तापी नदी पात्रातून विनापरवाना उपसा करून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई करताना वाळू माफियांनी तलाठीला धक्काबुक्की करीत मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देत ट्रॅक्टर पळवून नेल्याचा प्रकार शिरपूर तालुक्यातील वरुळजवळ नवे लोंढरे रस्त्यावर घडला आहे. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात संशयितांविरुद्ध सोमवारी रात्री उशिरा गुन्हा नोंद करण्यात आला. याबाबत जवखेडा सजाचे तलाठी सुरेश तुकाराम ठाकरे यांनी फिर्याद दाखल केली. दाखल फिर्यादीनुसार तलाठी सुरेश ठाकरे व तलाठी अनिरुद्ध गोकुळ बेहेळे यांना तापी नदी पात्रातून वाळूचा विनापरवाना उपसा करून ट्रॅक्टरद्वारे अवैध वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून 5 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास तापी नदी पात्राकडे कारवाईसाठी जात असताना त्यांना वरुळजवळ नवे लोंढरे रस्त्यावर विना क्रमांकाचा लाल रंगाचा महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर वाळूची वाहतूक करताना दिसल्याने सदर ट्रॅक्टर थांबवून चौकशी केली असता सदर ट्रॅक्टरमधून नदीपात्रातून अवैध वाळूचा उपसा करून विनापरवाना वाहतूक करताना आढळून आल्याने सदर ट्रॅक्टर तहसील कार्यालयात जमा तलाठी ठाकरे यांनी ताब्यात घेतले. तर त्यावेळी घटनास्थळी ट्रॅक्टर मालक बोराडी येथील वकील गोसावी, पूर्ण नाव माहीत नाही, हंसराज पाटील, दोन्ही राहणार बोराडी, तालुका शिरपूर दाखल होत शासकीय कारवाईत अडथळा निर्माण करीत असताना त्यांना मज्जाव केला असता त्यांनी शिवीगाळ करीत धक्काबुक्की करून मारहाण करीत यापुढे समोर आल्यास ट्रॅक्टर खाली दाबून मारण्याची धमकी देत वाळू जागेवरच फेकून देत ट्रॅक्टर पळवून नेल्याची तक्रार दाखल केली. दाखल तक्रारीवरून शहर पोलीस ठाण्यात ट्रॅक्टर मालक वकील गोसावी, हंसराज पाटील, दोघे राहणार बोराडी व ट्रॅक्टर चालक नाव माहीत नाही असे तिघांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढील तपास PSI Chhaya Patil करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.